अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे आमदार शिवाजी भानुदास कर्डिले यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. आता त्यांचे वय हे सदुसष्ट वर्ष होतं आणि त्यांच्या निधनाने नगर जिल्ह्याच्या राजकारणात एक मोठी आता पोकळी निर्माण झाली. शिवाजी कर्डिले यांचा राजकीय प्रवास हा बुऱ्हानगर गावच्या सरपंच पदापासून ते आमदारकीपर्यंत पोहोचला होता. त्यांचा मूळ व्यवसाय हा दुग्ध व्यवसाय असला तरी समाजातील कार्यामुळे त्यांनी लवकरच राजकारणात स्थान निर्माण केलेलं. शिवाजी कर्डिले यांच्या कुटुंबातील बहुतांशी सदस्य आणि जवळचे नातलग हे जिल्ह्यात मातब्बर राजकीय व्यक्तिमत्व असणारे लोक आहेत. त्यांचे जावई संग्राम जगताप राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पक्षाचे आमदार आहेत. दुसरे जावई संदीप कोतकर तर माजी महापौर आहेत. त्यांच्या चार मुलींपैकी तीन मुली या माजी नगरसेविका आहेत. एकूण काय तर संपूर्ण कुटुंब हे राजकारणात एक ऍक्टिव्ह आहेत आणि त्यांच्या निधनामुळे आता राहुरी विधानसभात पुन्हा पोटनिवडणूक लागण्याची देखील शक्यता निर्माण झाली, ज्यात राजकीय संघर्ष आपल्याला पुन्हा पाहायला मिळू शकतो. आपण आधी shivajirao kardile यांच्याबद्दल जाणून घेऊ, कारण त्यांचं तिकडचं राजकारण खूप महत्त्वाचं आहे. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा. PrimeTime Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर शिवाजीराव कर्डिले हे राहुरी विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान आमदार होते. त्यांनी एक लाख तीस हजारहून अधिक मतं मिळवून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या प्राजक्त तनपुरे यांना निवडणुकीत हरवलं होतं. आता दोन हजार चोवीसला जी निवडणूक झाली त्या दरम्यान तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला त्यांचं राजकारण सुरू केलेलं. त्यात ते बुऱ्हानगर तालुका नगर सरपंच म्हणून एक निवडून आलेले. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव मध्ये नगरच्या नेवासामधून अपक्ष आमदार म्हणून त्यांनी त्यांची राजकीय कारकीर्द अजून पुढे नेली, आमदार झाले ते. पुढे ते राज्यमंत्री झाले, मत्स्य व बंदरे विकास खातं त्यांच्याकडे होतं. मग दोन हजार चार मध्ये राष्ट्रवादी पक्षातून पुन्हा त्यांनी निवडणूक लढवली. नंतर त्यांनी दोन हजार नऊ मध्ये खासदारकी पण लढवली, पण त्यांचा तिथे पराभव झाला. पुढे त्यांना भाजपच्या पक्षातून संधी मिळाली आणि दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा दरम्यान सलग दोन वेळा ते आमदारकी जिंकले. पुढे दोन हजार एकोणीसला तर राहुरी नगर पाथर्डीमधून प्राजक्त तनपुरे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीसला ते आमदार बनू शकले नाही. मात्र दोन हजार चोवीसला आता मागची जी निवडणूक झाली आहे त्यात पुन्हा ते राहुरीमधून सत्तेत आले, भाजपच्या माध्यमातून ते सत्तेत आले. आता त्यांचं निधन झाल्यानंतर जेव्हा पोट निवडणूक लागेल अशी जी शक्यता निर्माण होते तेव्हा प्राजक्त तनपुरे हे पुन्हा निवडणूक लढणार का आणि यंदा राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाचा तिकडे आमदार परत आणणार का, हा प्रश्न कायम असणार आहे.
प्राजक्त तनपुरे यांनी दोन हजार चोवीसला कर्डिले यांना मोठी टफ फाईट दिली होती. जवळजवळ त्यांनी पण एक लाख मतांचा टप्पा ओलांडला होता. जवळपास तीस हजार मतांनी त्यांना हार पत्करायला लागली होती. आता भाजपचे जे पक्ष संघटना आहे तिथे कर्डिले यांच्या जागी त्यांच्या कुटुंबातून कोणाला आता संधी देत आहे का भाजप पक्ष, हे पाहण्यासारखं आहे की ही पोटनिवडणूक न होता भाजप उमेदवार देईल त्याला शरद पवार यांचा पक्ष पाठिंबा देणार, हा प्रश्न देखील कायम असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी शोक व्यक्त करताना म्हटलंय की राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं अल्पशा आजाराने निधन झाल्याचं वृत्त अत्यंत दुःखद आहे. त्यांचं असं अकाली जाण्याने त्यांचं कुटुंब आणि मतदारसंघासह सर्वांनाच धक्का बसलेला आहे. अनेकदा आमदार, राज्यमंत्री, अहिल्यानगर जिल्हा बँकेचे चेअरमन आदी विविध पदांवर त्यांनी काम केलेलं. लोकाभिमुख कार्य कायम स्मरणात राहणार आहे त्यांचं. हे दुःख पचवण्याची ताकद त्यांच्या कुटुंबियांना मिळो ही प्रार्थना आम्ही सर्वजण त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत असं म्हणत रोहित पवार यांनी देखील सांत्वन केलेलं आहे, एक ट्विट देखील केलेलं आहे. सध्या राजकारण न करता सर्वच पक्षाने कुटुंबाबद्दल सांत्वना व्यक्त केली आहे. मात्र जेव्हा पोटनिवडणूक लागेल तेव्हा राहुरी मतदारसंघात काय संघर्ष होणार आहे, राजकारणात काय संघर्ष होणार आहे ते पाहण्यासारखं असेल. दरम्यान माहिती कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.